दिल्ली इंटरनॅशनल एअरपोर्टवरती एकवीस सप्टेंबर रोजी घडलेल्या एका अविश्वसनीय अशा घटनेनं जगभरात खळबळ उडाली आहे. सेंट्रल इंडियन सिक्युरिटी फोर्स म्हणजे सी I एसच्या एका टीमनं विमान उतरल्यानंतर थंडीने कुडकुडणाऱ्या एका तेरा वर्षांच्या अफगाण मुलाला पकडलं. चौकशीत धक्कादायक माहिती समोर आली. हा अनोळखी मुलगा अफगाणिस्तानच्या काबूलहून कॅम एअरलाईन्सच्या फ्लाईट आर क्यू चव्वेचाळीस झिरो एकच्या चाकामध्ये म्हणजेच लँडिंग गिअरमध्ये लपून दिल्लीत दाखल झाला होता. त्याच्याकडं पासपोर्ट, तिकीट किंवा कोणतीही कागदपत्र नव्हती. मूलगामी चौकशीत उलट धक्का बसलाय. तो इराणला पळून जायचा होता, पण चुकून तो भारतात पोहोचला. इतक्या धोकादायक प्रवासात तो जिवंत कसा राहिला आणि अशा पद्धतीने पळून जायचं कारण काय? या घटनेच्या तपशिलांनी सुरक्षितता, बाल हक्क आणि अफगाणिस्तानातील परिस्थितीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. एकवीस सप्टेंबर रोजी सकाळीच काबूलच्या हमीद करजई इंटरनॅशनल एअरपोर्टवरून कॅम एअरलाईन्सच्या फ्लाईट आर क्यू चव्वेचाळीस झिरो एक या माध्यमातून तो दिल्लीसाठी उड्डाण केली. ही फ्लाईट इराणमार्गे जाणारी असावी असं वाटल्यानं मुलानं विमानाच्या रिअर सेंट्रल लँडिंग गिअर कंपार्टमेंटमध्ये लपण्याचा एक प्रयत्न केला. मात्र फ्लाईट ही दिल्लीसाठी होती आणि चौऱ्याण्णव मिनिटांच्या प्रवासात तो दिल्लीत देखील दाखल झाला. विमान उतरल्यानंतर पार्किंग झोनजवळ तो तसंच कुडकुडत फिरत असल्याचे C I C I S एफच्या जवानांना तो दिसून आला. त्यांनी तत्काळच मुलाला ताब्यात घेतलं आणि त्याची चौकशी सुरू केली. मुलाच्या सांगण्यावरून तो काबूल एअरपोर्टमधून घुसला आणि विमानाच्या चाकात लपला. प्रवासादरम्यान विमान हे तीस हजार फूट उंचीवरती गेलेलं असून तापमान सुमारे पन्नास डिग्री सेल्सिअसपर्यंत खाली गेलेलं होतं. ऑक्सिजनची कमतरता आणि दाब यामुळं सामान्यतः असे स्टो अवे हे लपून प्रवास करणारे म्हणजेच आणि त्यानंतर त्यांचा मृत्यू पावतात. मात्र हा मुलगा जिवंत कसा राहिला त्याला तज्ज्ञ एक चमत्कार देखील म्हणत आहेत. डॉक्टरांच्या मते लँडिंग गिअर कंपार्टमेंटमध्ये काही प्रमाणात हवा आणि उबदारता राहिल्यानं त्याचा जिवंत म्हणजे बचाव झालेला आहे, म्हणजेच तो जिवंत राहिलेला आहे. तो थंडीने थरथर कापत असला तरी इतर कोणतेही गंभीर जखम त्याला झालेली नव्हत्या. दिल्ली एअरपोर्ट प्रशासनानं तत्काळ त्याला वैद्यकीय तपासणीसाठी हॉस्पिटलमध्ये दाखल केले आणि अफगाण दूतावासाशी संपर्क साधला. चौकशीत मुलाने सांगितले की त्याने हे कुतूहलमुळे केलेलं आहे. मी इराणाला किंवा इराणला जायचं होतं पण चूक झाली असं त्यानं म्हटलेलं आहे. मात्र तज्ज्ञ आणि मानवाधिकार कार्यकर्ते याला फक्त कुतूहल म्हणून स्वीकारत नाही आहेत, तर अफगाणिस्तानात तालिबान राजवटीमुळे म्हणजेच सुमारे दोन हजार एकवीसपासून मुलांचं जीवन हे धोक्यात आहे. शाळा बंद, बालमजुरी आणि हिंसाचारामुळे हजारो मुलं पळून जाण्याचा प्रयत्नात आहेत.
युनिसेफच्या अहवालानुसार अफगाणिस्तानात दहा लाखपेक्षा अधिक मुलं ही स्थलांतरित झालेली आहेत. हा मुलगा काबूलमधील गरीब कुटुंबातील असल्याचं देखील सांगितलं जातं, ज्यामुळं तो बेहतर जीवन म्हणजेच हलाखीचं जीवन जगण्यास जगत होता आणि त्यानंतर एक चांगलं जीवन जगण्यासाठी तो कुठेतरी जाण्याचा प्रयत्न करत होता, म्हणजेच इराणला जाण्याचा प्रयत्न करत होता. परंतु तो दिल्लीला या फ्लाईटच्या चाकाच्या मध्ये बसून तो दिल्लीला पोहोचला. त्यानंतर त्याच्या या पळून आला आणि त्यानंतर तो अफगाण दूतावासानं देखील त्याला ताब्यात घेतलेलं असून कुटुंबाशी संपर्क साधण्यात आला आहे. असं देखील स्टो अवे या प्रवास सामान्यतः मृत्यूला कारणीभूत ठरतात. ते कशा पद्धतीने, तर अमेरिकन एअरलाईन्सचे स्टो अवे अहवालानुसार एकोणीसशे पन्नासपासून शंभरहून अधिक असे प्रयत्न झालेले आहेत, ज्या सत्तर टक्के हे मृत्यू झालेले आहेत. कारण काय आहे, तर हा हायपोथर्मिया म्हणजे थंडीमुळं शरीर थंडावणं, ऑक्सिजनची कमतरता भासणं आणि दाबातील बदल. मात्र हा मुलगा चौऱ्याण्णव मिनिटं जिवंत राहिला, ज्याला तज्ज्ञ अविश्वसनीय आणि चमत्कार असं देखील म्हणत आहेत. दिल्ली एअरपोर्टच्या सुरक्षा तज्ज्ञांच्या मते लँडिंग गिअरमध्ये काही प्रमाणात हवा आणि विमानांच्या इंजिनच्या उष्णतेचा काही काळ प्रभाव देखील राहिला असावा. मुलाच्या वयामुळं म्हणजेच तेरा वर्ष हे असंच ते बालवय आहे, त्याचे शरीर आणि लवचिक असल्यानं तो वाचला असावा. मात्र हे प्रवास किंवा अशा प्रकारचा जो प्रवास आहे तो प्रवास अतिशय धोकादायक असून मुलं अशा प्रयत्नांमध्ये का पडत आहेत किंवा त्यामध्ये बाल सुरक्षेचा मुद्दा देखील उपस्थित झालेला आहे. दिल्ली पोलीस आणि सी I S एफने तत्काळ कारवाई केली असून कॅम एअरलाइन्सला नोटीस बजावली आहे. फ्लाईटच्या सुरक्षिततेसाठी काबूल एअरपोर्टवरती तपास देखील सुरू आहे. अफगाणिस्तानातील अस्थिरतेमुळे असे प्रकार वाढत आहेत, ज्यामुळं आंतरराष्ट्रीय स्तरावर चर्चा देखील सुरू झालेली आहे. अफगाणिस्तानात तालिबान राजवटीमुळे दोन हजार एकवीसपासून चाळीस लाख लोक स्थलांतरित झालेले आहेत, ज्यात दहा लाख ही मुलं आहेत. युनिसेफनुसार सत्तर टक्के मुलं शिक्षणापासून तेथे वंचित आहेत, अनेकांना बेरोजगार आहेत. त्यामुळे या सगळ्या परिस्थिती तिथे हलाखीची आहे आणि ह्या सगळी परिस्थिती उद्भवते आहे. भारतानं अफगाण मुलांसाठी विशेष असा विजा योजना देखील राबवलेली असून दोन हजार चोवीसमध्ये पाचशेहून अधिक मुलांना आश्रय देखील दिलेला आहे. मात्र असे स्टो अवे प्रयत्न हे सुरक्षितता धोक्यात आणतात. दूतावासाने मुलाला कुटुंबाकडे परत पाठवलं असून त्याच्या कुटुंबाला मदत देण्याचं आश्वासन देखील दूतावासानं केलेलं आहे. ही घटना बाल हक्क, स्थलांतर आणि विमान सुरक्षेच्या मुद्द्यावर देखील प्रकाश टाकते. अफगाणिस्तानातील परिस्थिती सुधारण्यासाठी आंतरराष्ट्रीय मदत ही तेवढीच आवश्यक आहे, अन्यथा असे धोकादायक प्रयत्न हे वाढतील आणि भविष्यात हे अफगाणसाठी आणि इतर देशांसाठी देखील त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं धोकादायक आहेत आणि अनेकांनी या प्रयत्नातून आपला जीव देखील गमावलेला आहे.
एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.